स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ.
चला स्वामींचं नामस्मरण करूया.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
राम दादा श्री स्वामी समर्थ. दिनेश दादा श्री स्वामी समर्थ. राम दादा जेवले का?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अक्षय दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
प्राजक्ताताई श्री स्वामी समर्थ.
स्वामी
प्राजक्ताताई जेवल्या का? गौरीताई श्री स्वामी समर्थ. गौरी जेवलीस का? राहुल दादा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. श्री स्वामी
हो, माझं झालं. तुझं झालं का गौरी जेवण?
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
हो, झालं, माझं झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का?
श्री
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
समर्थ. परम दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
माधुरीताई श्री स्वामी समर्थ. माधुरीताई कशी आहेस?
श्री स्वामी
मुलं कशी आहेत?
श्री स्वामी
माऊली दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
समर्थ. माधुरीताई जेवलीस का?
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
योगिताताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
संध्याताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
समर्थ.
श्री
वैशालीताई, श्री स्वामी समर्थ.
श्री समर्थ.
वैशालीताई, जेवल्या का? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुकाराम दादा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सौरभ दादा, श्री स्वामी समर्थ. सौरभ दादा, जेवलास का?
श्री स्वामी
हो, झालं वैशालीताई, जेवण झालं, सगळं झालं.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. हो, खूपच गरमी आहे, बरोबर बोलले सौरभ दादा. आमच्या इकडची लाईट गेली बघ. खूपच खूपच गरमी आहे. वैशाली ताई, लाईक काय बघा, फायनली आपली लाईट पण आली.
श्री
स्वामींची कृपा.
स्वामी समर्थ. श्री स्वामी श्री स्वामी
असो. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. बघितलं, लाईट नसला तर आपला स्वामी महाराजांचा फोटो कसा दिसतो, जरासं आहे. आणि लाईट आल्यानंतर खरंच असं उजेड मस्त वाटतं मला, म्हणूनच हा फोटो खूप आवडतो स्वामी महाराजांचा. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
समर्थ. श्री स्वामी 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 समर्थ.
काय वैशालीताई, काय बोलता?
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कधी ह्या महिन्यात करायचे की पुढच्या महिन्यात योगिता ताई? सांगितलं असतं तर मग मी तुम्हाला सांगितलं असतं काकींना विचारून कोणता मुहूर्त चांगला आहे.
श्री स्वामी समर्थ.
फक्त एवढंच सांगा की ह्या महिन्यातच करायचे की पुढच्या महिन्यात?
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री
शोभाताई श्री स्वामी समर्थ. वैशालीताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
ह्या महिन्यातच योगिता ताई उद्या मी सांगितलं तर चालेल ना? म्हणजे तर तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगा, कारण की खूप छान ते एक्सप्लेनेशन देतात. मग मी तुम्हाला उद्या पाहिजे संध्याकाळी लाईव्ह वरती सांगते ह्याच महिन्यातलं कोणता दिवस आणि कोणता टाइम. हो हो चालेल चालेल योगिता ताई, उद्या सांगते मी, कळवते तुम्हाला.
श्री
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तसं म्हणजे अक्षय तृतीय पण म्हटलं, म्हणजे मला जे माहिती ते मी सांगते फक्त योगी. अक्षय तृतीय पण जेव्हा असतो तेव्हा शुभ मानला जातो, म्हणजे बोलला जातो. तर तेव्हा पण काय काय करतात, I think तो पुढच्या महिन्यात असेल किंवा ह्या महिन्यात काय मला माहिती नाही, पण मे महिन्यात असतं एवढं मला माहिती आहे. तो पण शुभ मानला जातो. पण तुम्हाला जर तेव्हा नसेल करायचं, लवकरच करायचं असेल तरी पण मी काकींना विचारून दोन तीन हे घेते, तारखा घेते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जो कम्फर्ट झोन येईल किंवा तुम्हाला असं वाटेल की हा या दिवशी आम्ही करू शकतो. जे कोण तुमचे पाहुणे वगैरे त्यांना पण टाइम ऍडजस्टमेंट झालं पाहिजे सगळं तशानुसार. योगिता ताई thanks नका, ही सेवा आहे खरं म्हणायला गेलं तर, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते मी, बाकी काही नाही. सेवा ही खूप प्रकारची, असं नाहीये का स्वामींचं नामस्मरणच केलं म्हणजे सेवा झाली. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतीये, किंवा मीही काकींकडून घेऊन तुमच्याकडे सांगण्याचा प्रयत्न करते, कारण की काकी सोशल मीडियावरती खरंच ते नाही राहत वगैरे आणि त्याला अवेलेबल नाही. ते बोलतात की आम्ही जे केंद्रात करतो तिथपर्यंतच आमची सेवा आम्हाला मर्यादित वाटते, याच्या व्यतिरिक्त आम्हाला परमिशन नाहीये. पण स्वामींची कृपा मला ते भेटलं आणि स्वामी काकी एवढ्या मदत करतात म्हणून ते होतंय. मी तर सगळं क्रेडिट काकींना देईल आणि स्वामी महाराजांनाच, बाकी काही नाही. करता करू स्वामी महाराज आहेत. आणि पुन्हा एकदा योगी श्री स्वामी समर्थ. वैशालीताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री
राऊत श्री स्वामी समर्थ. आम्ही सातारकर ताई श्री स्वामी समर्थ. जेवल्या का? कशा आहात?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री
हो योगिताई, मला माहिती नाही कधी आहे, पण कदाचित लेट असेल तर मी घे काकींना विचारून लवकरात लवकर, म्हणजे लवकरात लवकर दोन तीन तारीख घेते, म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं हे करा. पण मला जे माहिती आहे ते मी मुहूर्त सांगितलं. अक्षय तृतीया खूप चांगला मुहूर्त मानला जातो, गुढीपाडवा एक चांगला मुहूर्त, म्हणजे त्या दिवशी काही बघितलंच जात नाही हे मला माहिती, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट म्हणून असं सांगितलं असं.
समर्थ.
मंदाकिनी ताई श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
जेवल्या का ताई? कशा आहात?
समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ओके योगिता ताई, तसंच तसेही जात असाल तर त्याच्या केंद्र प्रमुख असतात त्यांनाही विचारा. मीही मी पण केंद्र प्रमुख म्हणून आमच्या काकी आहेत त्यांना विचारतो. असंच असतं आमच्याकडे, विचारलं जातं की त्यांना विचारलं जातं, त्यांना सगळ्या डिटेल्स, त्यांच्याकडे सगळ्या माहिती आणि सगळ्या सेवा असतात. त्याच्यामुळे होता होईपर्यंत मी त्यांच्याकडूनच घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला नाही जमलं तरी मी माझं का मी तुम्हाला म्हटलं ही माझी एक प्रकारची सेवाच आहे आणि मी ती कंप्लीट करतेच. तर उद्या मी तुम्हाला देईलच, काही हरकत नाही की तुम्ही विचारलं पाहिजे. तुम्हालाही विचारायचं असेल तर तुम्हीही विचारू शकता, पण मीही काकींनाच विचारते, केंद्र ज्या केंद्र चालवतात त्यांनाच विचारते.
स्वामी समर्थ. श्री
ओके, दहा तारखेला आहे. ओके. मोहिनीताई श्री स्वामी समर्थ. जेवल्या का मोहिनीताई?
स्वामी समर्थ.
हो जेवली मंदाकिनी ताई, झालं सगळं जेवण झालं, सगळं झालं. म्हटलं तर चला स्वामींचं नामस्मरण करूया. काल I think गुरुवार होता, मठात गेलेली. त्याच्यानंतर खूप यायला उशीर झाला आम्हाला आणि मग नंतर जेवण वगैरे वगैरे तर काही जमलंच नाही, कारण की मला सगळं उरकता उरकताच अकरा वाजलेले. समर्थाचं जेवण असतं, समर्थाचं वेगळं जेवण असतं, तर मला काही जमलंच नाही. असं काही हरकत नाही. म्हटलं आज आज लवकर यावं. लवकरचे म्हणायला गेले तरी साडे दहा वाजता येतात असं. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. वैशाली ताई श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी. योगिता ताई उद्या नक्की म्हणजे नक्की देईल.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ओके योगिता ताई, बघा योगायोग असते कदाचित. मी खरंच सांगते, मी उद्या नक्की म्हणजे नक्की तुम्हाला सांगते. टाइम दोन तीन तरी मी जे तारखा आहेत त्या घेते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं तुम्ही करा वगैरे.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आणि पुन्हा एकदा ताई श्री स्वामी समर्थ. ही सेवाच एक प्रकारची आणि करत राहायची. तुम्हालाही ज्यांनाही जसं जमेल तसं जसं तुम्ही तुमच्या पद्धतीने सेवा करू शकता. ज्यांना माहिती नसेल त्यांना आपण सेवा सांगायची असते. ज्यांना खरंच स्वामी मार्गामध्ये काहीतरी करायचं असतं, सेवा खूप प्रकारच्या असतात. केंद्रातही केल्या जातात त्यालाही सेवा म्हणतात. कोणाला सांगून कोणाकडून सेवा घडवतो त्यालाही सेवा म्हणतात. कोणाला मदत करणे ही एका प्रकारची सेवाच आहे. नुसतं स्वामींचं नामस्मरण केलं तर सेवा होत नाही माझ्या मते. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. योगिताताई श्री स्वामी समर्थ. गोपाल दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी
काय झालं मोहिनीताई, काही कळलं नाही. माझ्या मुले किंवा माझ्या बोलण्यातून ज्यांचे मन दुखवले गेले त्यांच्याशी
श्री स्वामी समर्थ.
बोलण्यातून ओके, काय झालंय ते तरी मला कळू द्या. तुम्ही सॉरी कोणाला बोलताय? म्हणजे इतर काय प्रॉब्लेम्स आहेत की आपल्या ग्रुपवरती कधी कधी मी तुमच्या सगळ्यांचे एवढे परफेक्ट मेसेज वाचत नाही. कोण कोणाला काय बोललं असेल तर कोणी प्लीज राग करू नका. ग्रुपवरती असेल तर, बाकी इतर काही असेल तरी पण असं काही नसतं. चुकीन कोणाच्या बद्दल काय बोललं असाल तरी काय तुम्हाला निग्लेक्ट होतंय हे महत्वाचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
मोहिनीताई पूर्ण एक्सप्लेनेशन दिलं असतं तर बरं पडलं असतं, पण असं वाईट वगैरे वाटून घेऊ नका प्लीज.
श्री स्वामी
नितीन दादा श्री स्वामी समर्थ. नितीन दादा जेवले का? पल्लवी ताई श्री स्वामी समर्थ. पल्लवी ताई जेवलीस का?
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ओके मोहिनी ताई, मग काही हरकत आहे काही. हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल ना तर
श्री स्वामी
म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल त्यांचं मन दुखवलं असेल, डायरेक्टली त्यांना जाऊन बोलायचं, कारण की कमीपणा त्यात नसतो, खरं सांगते. आणि जो कमीपणा म्हणजे आपण बोलतो ना, आपण बोलतो ना असं नम्र स्वभावाने आपण बोलतो कोणाबरोबर, त्यातच आपण सगळ्या गोष्टी जिंकलेलो असतो. कमीपणा घेण्यामध्ये खूप मोठं हे लागतं, काय बोलतात आपलं मन मोठं लागतं. आपण कोणालाही असंही बोलू शकतो, हे मी चुकलीच नाही, ह्याच्यामध्ये खूप अभिमान असतो, बोलतात ना एक असं गर्विष्ठपणा असतो. पण जेव्हा आपण नम्र स्वभावाने बोलतो ना, की खरं म्हणतं त्याच्यासाठी खूप मोठं मन लागतं आणि ते तुमचं आहे. त्याच्यामुळे मोहिनीताई काही वाईट वाटून घेऊ नका, इतकंच सांगेल. कोणाबद्दल जर वाटत असेल तर, आणि जर तुम्हाला असं खरंच एकदमच आतून वाटत असेल तर त्यांना स्वतःहून जाऊन तुम्ही सांगा. जे कोणी असेल ताई किंवा त्या कोणी असेल त्यांना डायरेक्टली जाऊन सांगितलं तरी काही हरकत नाही. आणि पुन्हा एकदा मोहिनीताई श्री स्वामी समर्थ. पण असं वाईट वाटून घेऊ नका, मला तुमचं ऐकून जरा वाईट वाटलं, पण खरंच तुम्ही खूप मोठ्या मनाचे आहात म्हणून तुम्ही तुमची म्हणजे बोलतात चूक मी म्हणत नाही, याला चूक नाही म्हणत, तुम्ही इतका बोलतात ना, इतकं समजून घेता आणि इतकं पटकन समजून सांगितलं आणि मान्य करता, हे महत्वाचं आहे.
श्री स्वामी समर्थ.
आणि मोहिनीताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी
भक्तीताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री
अपर्णाताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
वैशालीताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कापरे श्री स्वामी समर्थ. वैशालीताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
ओके मोहिनीताई, काही हरकत नाही. डायरेक्टली तुम्ही त्यांना डायरेक्टली समोरासमोर बोला की सॉरी म्हणून, कारण की कसं असतं माहिती का, आपल्या कधीतरी सॉरीतून खूप लोकांची मनं जिंकली जातात. एक सॉरीतून खूप कोटी मोठी मोठी नाती टिकली जातात आणि बांधली जातात. त्याच्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल कोणाचं मन दुखवलं गेले तुमच्या ह्यानी, खरंच दुखवलं असेल म्हणून त्यांनी तुमच्या सॉरीनी पटकन काय बोलतात हे झाले नाहीत, पटकन त्यांना असं काही वाटलं नाही. मी खरं सांगू, स्वतः तुम्ही आता मला सांगत होते मगाशी सॉरी बोलले, त्या सॉरीवरून मला वाईट वाटलं. आपलं काही एवढं कनेक्शन नसूनही मला वाटलं खरंच त्यांचं ते कोणी असेल सेकंड पर्सन, पण खरंच त्यांचं मन दुखवलं असेल म्हणून ते पटकन काही रिॲक्शन केले नाही. तुम्ही एकदा पुन्हा त्यांना समोर भेटून बोला त्यांना सॉरी, काही हरकत नाही. सॉरी बोलून कोणी कमी होत नाही, पण आपल्यामध्ये आपल्यामधलं जे काय बोलतात, आपल्यामध्ये जे स्वभाव आपला आहे तो खरा जो स्वभाव आहे तो दिसण्यावर येतो आणि कमी पाण्यात घेणं म्हणजे खूप मोठं असं मन लागतं. तर मी बोलेल नक्की बोला तुम्ही समोर त्यांचा भेटून किंवा फोनवर बोलून, काही असेल जे एक्स वाय झेड, पण बोला सॉरी. तुमची इच्छा आहे ना तर बोलाच, कारण की कोणाचं मन दुखूनही आपण हॅपी नसतो. जसं तुमच्या जीवाला लागलंय तसंच, कारण की खरा परमेश्वर हा माणसाच्या हृदयामध्येच आहे. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ वैशालीताई, पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. अश्विन अश्व सॉरी ऐश्वर्याताई श्री स्वामी समर्थ. प्रणालीताई श्री स्वामी समर्थ. कृपा बाळा श्री स्वामी समर्थ. प्रणालीताई जेवल्या का? कृपा बाळा जेवलीस का?
आम्ही सातारकर ताई, ताई नॉनव्हेज खाल्ल्यावर सेवा करावी का? मला सांगा ना ताई. अ, आम्ही सातारकर ताई, सेवा नाही करावी. तुम्ही नॉनव्हेज खायच्या आधी, म्हणजे तुम्ही घरात बनवायच्या आधी तुम्ही सेवा केली तर काही हरकत नाही. म्हणजे बघा, आता तुम्ही संध्याकाळी काही नॉनव्हेज बनवणार आहात, तुम्ही सकाळची जी काही सेवा असेल, तुमची नित्यसेवा असेल, जी काही सेवा असेल ती तुम्ही सकाळी उरकून घ्या, संध्याकाळी बनवा. कारण की कसं आहे, हे आपल्या शरीरा शरीराला लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या खरंच आहेत. खूप लोक माळ घालतात, तुळशी माळ घालतात वगैरे, आणि काही दिवसानंतर त्यांच्यामध्ये कुठली नाही तर कुठली कमी जाणवते, कुठल्या नाही तर कुठल्या पेशा वगैरे कमी पडतात किंवा काही काही एक्स वाय झेड जे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात, मग त्यांना ते खावावं लागतं, मग त्यांना ती गळ्यातली माल काढून ठेवावी लागते, नॉनव्हेज किंवा सगळ्या गोष्टी खावाव्या लागतात. आपण तसलं पाप करत नाही, आपण स्वामींच्या सेवेत आहे. स्वामींनी असं कुठेही लिहिलं नाहीये का तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाऊ नका, पण स्वामी महाराजांनी हे सांगितलंय तुम्ही खाल्ल्यानंतर सेवा करू नका आणि खरंच नाही सेवा करायची तेव्हा तुम्ही हा स्वामींचं नामस्मरण करू शकता की त्याला कुठेही बंधन नाही. नामस्मरण करायला कुठेही बंधन नाही. तुम्ही कुठे कधी केव्हाही कोणत्याही क्षणात करू शकता. तर मी तुम्हाला हे म्हणेन, तुम्ही नामस्मरण करू शकता, ही एका प्रकारची सेवा आहे. फक्त एवढंच, तुम्ही नॉनव्हेज घरी आणलं बनवायच्या आधी, म्हणजे बनवायच्या आधी तुम्ही सेवा करू शकता, पण आणल्यानंतर तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कारण की ते आपलं तिथे हात वगैरे लागलेला असतो, तोच देवाला हात वगैरे नाही लागला पाहिजे. त्यांनी जास्त आपल्याला दोष लागू शकतात, त्यांनी जास्त आपल्याला पाप आपल्याकडून होऊ शकतं, आपण केलेल्या सेवांवरती सगळं पाणी फिरू शकतं. म्हणून होता होईपर्यंत जी काही सेवा असेल ती सकाळी सकाळी उरकून मोकळं होऊन जायचं असतं. कारण की कसं असतं, आपल्याला पुण्य कमवायचंय, पुण्य सकटच आपल्याला स्वामी महाराजांची सेवाही करायची. जी काही सेवा आहे ती सकाळपर्यंत ऍटलिस्ट बाराच्या आधी तुम्हाला जेव्हा पॉसिबल आहे तेव्हापर्यंत उरकून घ्या, माझं हे म्हणणं. बाकी अख्खा दिवस तुमचाच आहे, पण नामस्मरण करू शकता. ही सेकंड सेवा आहेच की तुमच्याकडे ऑप्शन म्हणून सेकंड सेवा आहे. फक्त एवढं स्वामी महाराजांच्या जास्त जवळ जाऊ नका, एवढंच सांगेल, बाकी काही नाही. आणि पुन्हा एकदा आम्ही सातारकर ताई श्री स्वामी समर्थ, वैशाली ताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. एकदम मस्त प्रणाली प्रणाली ताई, मी तुम्ही कशा आहात? वसंत दादा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद बोलू नका ताई. तुम्हाला मी मगाशीच I think तुम्ही असाल लाईव्हवर, मी तेच सांगते, आपण फक्त सेवा म्हणजे माझं हे कर्तव्य आहे तुमच्यापर्यंत सेवा पोहोचवण्याचं काम करायचं, ही एक प्रकारची सेवा आहे. तुम्हाला जे माहिती नसेल ते मी सांगितलं जातं, आणि कधी कधी मलाही काही काही गोष्टी माहिती नसतात, ते मी तुमच्या सगळ्यांकडून शिकते, तुमच्या अनुभवातून शिकते. त्याच्यामुळे इथे सगळे स्वामी सेवेकरी आहेत इतकंच सांगेल. आणि पुन्हा एकदा आम्ही स्वामी सेवेकरी सॉरी आम्ही सातारकर ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वैशाली ताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई श्री स्वामी समर्थ. अश्विनी ताई कशा आहात? जेवल्या का अश्विनी ताई?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
अरे वा, छान. प्र- कृपा बाळा, आता कुठे जाणार आहेस? म्हणजे मावशी मामा वगैरे असतात की आपल्याकडे, म्हणजे असं खूप असतं मुलांचं, लहान मुलांचा एक एक प्लॅनिंग असतो. म्हणजे आता समर्थाकडे जे मुलं खेळायला येतात त्यांचं मी ऐकते, मी मावशीकडे जाणार आहे, मी मामाकडे जाणार आहे. आता मला कसं होतं होतं माहितीये का, काही काही मुलं असं सांगतात ना, मी मावशीकडे जाणार आहे, मला असं वाटतं माझा समर्थ आता ऍक्च्युली मामाकडे जाऊन आलेला आहे. आणि आता आम्ही आता एवढ्या गरमीमध्ये तर ऑब्व्हियसली आम्ही मुंबईला जाऊ शकत नाही, कारण भरपूर प्रमाण ना गावाला इतकी होते म्हटल्यानंतर मुंबईला, आणि मी मम्मीकडून रोजच ऐकत असते भरपूर गरमी होते म्हटल्यानंतर मला तरी असं वाटतंय की आमची आता जे काही आहे ते इकडेच जर, आणि जरी बाहेर जायचा विचार केला तरी इतकी गरमी आहे, म्हणजे तुम्ही कुठेही जावा तरी तितकीच गरमी असेल. तर असो, कृपा तुझा कुठे प्लॅनिंग आहे नक्की सांग बाळा.
समर्थ.
आणि पुन्हा एकदा कृपा बाळा श्री स्वामी समर्थ. प्रणाली ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
वैशाली ताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री
thank you आम्ही सातारकर ताई.
श्री स्वामी
thank you thank you. काय माहिती स्वामी महाराजांनी करून घेत आहेत बघा. मी पण तुम्हाला सांगते आम्ही सातारकर ताई तुमच्यासारखीच नॉर्मल आहे, पण एक एक अनुभव येत चालले आणि शिकत चालले, मी पण शिकत चालले तुमच्या सगळ्यांकडून. आणि काय काय काकी आहेतच मार्गदर्शन करायला, काकी मुले तर अजून सेवा वाढत चालल्यात. कसं असतं, आपण नुसते एकटे चालत नसतो, आपल्या पाठी कोणीतरी लागतं. तसं मी तुम्हाला म्हटलं स्वामी आहेतच, पण काकी मार्गदर्शन करतायत म्हणून इतकं सगळ्या सेवा घडल्या जातात आणि इतक्या सेवा सेवेकरी घडल्या जातात, बाकी काही नाही. आणि पुन्हा एकदा आम्ही सातारकर श्री स्वामी समर्थ. मोहिनीताई श्री स्वामी समर्थ. आणि मोहिनीताई पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. नक्की तुम्हाला जे काही वाटतंय ते नक्की बोला सेकंड पर्सनला. आणि स्वामी समर्थ.
श्री श्री समर्थ.
काय झालं?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
स्वामी समर्थ.
श्री
चालेल, चला मग आता सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. प्रणालीताई, अश्विनीताई, वैशालीताई, मोहिनीताई, अ, सगळ्यांना आणि सातारकरताई सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि प्लीज कोणाचं नाव राहिलं असेल तर असं वाईट वाटून घेऊ नका, इथे नावं मेन्शन होत नाही कोण ऑन म्हणजे लाईव्हवर आहेत. बट मला जे वाटतं, मी जे समोर पटकन नावं लक्षात येतात ती पटापटा मी बोलून होते. आणि प्रणालीताई, सगळ्यांना सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट. कारण की मी तुमचाही वेळ जास्त घ्यायचा प्रयत्न करत नाही, कारण की ज्याला ज्याला जॉब असतात, ज्याला ज्याला सकाळच्या प्लॅनिंग्स असतात त्यानुसार. आणि तुम्ही पण घरी होईल तितकं नामस्मरण करा, इतकंच म्हणजे. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी समर्थ. वैशालीताई, श्री स्वामी समर्थ. Bye, good night. कृपा बाला, श्री स्वामी समर्थ.
समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.